नमस्ते, मी आज तुम्हाला सिल्वर ड्रिप मोदी केअरच्या प्रोडक्टबद्दल माहिती देते. तर हा आहे सिल्वर ड्रिप आणि हे बघा, हे ही त्याची बॉटल आहे. तर आता हा आहे चांदीचा चांदीच्या लक्ष्मीची मूर्ती आहे. तर आता ही मी या याच्यामध्ये टाकते आहे. तर हे बघा, तर ही खूप काळी आहे. तर आता दहा मिनिटांनी मी याला बाहेर काढते. तर बघा तुम्ही, तर हे मोदी केअरचं एक बेहतरीन प्रोडक्ट आहे. तुम्ही याचा लाईव्ह डेमो बघू शकता. हे बघा, ही खूप काळी होती आणि आता याचा रिझल्ट बघा. हे बघा, तर मी आता अजून टाकते तर की ह्याची मळ साफ होऊ शकेल सगळं. हे बघा, बघितलं, हे बघा, पूर्ण याच्यामध्ये अशी एक हे दिलेली आहे, जाळी दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला हे साफ करता येईल. आणि जर मोठ्या भा काय आपल्याला चांदीच्या मूर्त्या वगैरे साफ करायच्या असतील तर ते काचेच्या बाऊलमध्ये हे टाकायचं आणि हे सिल्वर डिप ओतायचं आणि त्याच्यामध्ये त्या बुडवून ठेवायच्या. हे बघा, हे असं याचं हे आहे. हे बघा, हे आपण बाहेर काढू शकतो. हे बघा, तर आता याचं काम झालेलं आहे. तर हे बघा, लाईव्ह आहे. तर ही मूर्ती जी होतं ते किती काळं होतं आणि आता हे बघा किती साफ आहे. तर आता याला मी एक साफ कपड्याने पुसणार आहे. तर हे असं साफ झालेलं आहे. तर हा बघा, आता ही मी का साफ कपड्याने पुसते आहे. हे बघा, आपण कॉटनच्या सुती कपड्याने मला हे झाल्यानंतर पुसू शकतो. असं हे मोदी केअरचं प्रोडक्ट आहे सिल्वर ड्रिप. जी काळी पडलेली चांदी असते ती साफ करतं, असं आहे. धन्यवाद.